मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मंत्र्यांना खाते वाटप झाल्यानंतर आता मंत्र्यांना मुंबईतील निवासस्थानाचे वाटप करण्यात आले आहे. तर चला मित्रांनो, कोणते मंत्री कोणत्या बंगल्यात कोणत्या ठिकाणी राहणार आहेत ते आपण सविस्तरपणे पाहूया. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देवगिरी, तर विधान परिषद सभापती राम शिंदे यांना ज्ञानेश्वरी बंगला देण्यात आला. चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक बंगला, पंकजा मुंडे यांना पर्णकुटी बंगला, राधाकृष्ण पाटील यांना रॉयल स्टोन बंगला, शंभूराजे देसाई यांना मेघदूत बंगला, गणेश नायकांना पावनगड बंगला, हसन मुश्रीफ यांना विशाळगड बंगला, चंद्रकांत पाटील यांना सिंहगड बंगला, गिरीश महाजन यांना सेवादन बंगला, गुलाबराव पाटील यांना जेतवन बंगला, जयकुमार रावत यांना चित्रकूट बंगला, अतुल सावे यांना शिवगड बंगला, आशिष शेलार यांना रत्नसिंधू बंगला, दत्तात्रय भरणे यांना सिद्धगड बंगला, आदिती तटकरे यांना प्रतापगड बंगला, शिवराजे भोसले यांना पन्हाळगड बंगला, माणिकराव कोकाटे यांना अंबर बंगला, जयकुमार गोरे यांना प्रचितीगड बंगला, नरहरी झिरवाळ यांना सुरुची बंगला, उदय सामंत यांना मुक्तागिरी बंगला, धनंजय मुंडे यांना सातपुडा बंगला, संजय राठोड यांना शिवनेरी बंगला, मंगलप्रभात लोढा यांना विजयदुर्ग बंगला, दादा भुसे यांना जंजिरा बंगला, संजय सावकार यांना बत्तीस नंबर बंगला, संजय शिरसाट यांना अंबर बंगला नंबर अडतीस, प्रताप सरनाईक यांना अवंती बंगला नंबर पाच, भरत गोगावले यांना सुरुची बंगला नंबर दोन, मकरंद पाटील यांना सुरुची बंगला नंबर तीन, अशोक उईके यांना लोहगड बंगला, गणेश नाईक यांना पावनगड बंगला. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे मंत्री यांना मुंबई येथे सरकारने दिलेले बंगले. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.